सगळ्या गोयकारां मयेमोगो नमस्कार हा सूर्यकांत चोडणकर गोयचा आवाज आयज पेडणे बाजारपेठ ह्या ठिकाणी पोळू शकतात पोलिसांचे हंगा अवेअरनेस म्हणजे प्रत्येक ठिकाणी पळवू गेल्या चोरयो वाढत असतात आणि गोयन प्रत्येक ठिकाणी आता अवेअरनेस चालू असा पोलिसांचं ज्या टायमार लोक सोरो घेऊन पितात आणि विदाउट हेल्म हेल्मेट गाडयो चलतात आणि नंबर प्लेट नसता असे बरेचशे गोष्टी घडतात आणि ज्या टायमार नंबर प्लेट नसता आणि त्या गाडी म्हणजे प्रत्येक ठिकाणी चोर जो चोर नस करणारे जे ते विउट नंबर प्लेट गाडी चलता तेका लागून हंगा अवॅरनस चालू आसा पोलिसांचं आणि हांव धन्यवाद करता गोरमेंटचे की हो अवरनस सगळीकडे जावचो आणि असोच चालू रावचो आणि दुसरी गजाल जे आता पेडणे बाजारपेठ ह्या ठिकाणी पोकूक गेल्या जी म्युन्सिपाल्टी एरिया असा त्या ठिकाणी कॅमेरे ना कॅमेरे नसल्या कारणान हांगासर जर का कोणा खाय जाग्यात चोरी झाली जर चोरी झाली जो कोण वचपी असा गाडी चलयना जो गाडी घेवन वयता हो तर कळटा जोर चोर जो खटी गेला त्याला लागून हा कडेन जरा रिक्वेस्ट करता की बाजारपेठ म्युन्सिपालिटी एरिया जी ठिकाणी कॅमेरे बसोवचे जेणेकरून चोर मिळू शकता चोरी कमी जातले इतलेच रिक्वेस्ट धन्यवाद बरे करू